श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझा वेळ योग्य ठिकाणी आणि अनुचित ठिकाणी लाव, कारण माझा हा संदेश तू न टाळता ऐकावा अशी मी तुला आज्ञा करू इच्छितो. तू जर याला पुढील काही मिनिटे ऐकत राहिलास तर तुझ्या मनात असलेली ती नकारात्मक शक्ती तुझ्यातून दूर जाईल आणि तुला कधीही पुन्हा त्रास द्यायला येणार नाही. तुझ्या आयुष्यात ते चमत्कार घडू लागतील ज्यासाठी तू देवाची प्रार्थना करत आहेस. तर मग कसला विचार करत आहेस बाळा? ऐक आणि मनावर घे मी तुला आज जे काही सांगत आहे. देव म्हणतात, बाळा, येत्या 12 तासात तू आनंदी होण्यासाठी सज्ज हो, कारण तुझ्या दिशेने काही आशीर्वाद आणि काही अशा अद्भुत तुला आनंद देणाऱ्या घटना तुझ्या आयुष्यात घडणार आहेत. त्यासाठी सज्ज हो. देव तुमच्या दिशेने जे काही चमत्कार पाठवत आहे ते आकर्षित करण्यासाठी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप निरंतर करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करा. ते नाम घेताना कधीही तुम्हाला कोणत्याही गोष्टीचे बंधन नाही, अडचण नाही. तुम्ही जर आपले कार्य करत असताना देखील देवाचे स्मरण, नामस्मरण करत असाल, तुमचे चित्त देवाकडे अधिक लागत असेल तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही. भगवंत म्हणतात, बाळा, तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला या संदेशात देत आहे. या संदेशाला वगळून कुठेही जाऊ नकोस. जे काही सांगायचे आहे ते मला सांग, जे काही मागायचे ते मला माग, कारण तुझा देव तुला देण्यासाठी आज तुला परिपूर्ण करण्यासाठी आला आहे. हा पवित्र महिना ज्यात तुम्ही भगवंताचे, माता लक्ष्मीचे स्मरण करत आहात, ते सर्व काही आमच्यापर्यंत येत आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा नामस्मरण करता, इच्छाशक्तीने काही प्रार्थना करता, तेव्हा त्या प्रार्थना भगवंताकडे पोहोचतात, कारण तुमच्या दिशेने ते आशीर्वाद आणि ते चमत्कारही येत आहेत. यावर विश्वास ठेवा. तुम्ही आता त्या द्वारावर ठोठावले आहे, तर मग आता तुमच्यासाठी त्या द्वारातून येणारे आशीर्वाद आणि चमत्कार हे तुमच्यासाठी घडत आहेत यावर तुमचा विश्वास बसेल असे तुम्हाला काहीतरी आता मोठे दिव्य प्राप्त होणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा.
तुम्ही जर सज्ज असाल तर होय स्वामी, मी आशीर्वाद स्वीकार करायला तयार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, येणारे 12 तास तुमच्यासाठी खूप काही आणत आहे. योग्य वेळ येऊ द्या आणि तुमच्यासाठी ते आशीर्वाद येतील. जेव्हा तुम्ही ते चमत्कार मला हवे आहेत असे टाईप कराल तर त्याच दिशेने तुमच्याकडे ते आशीर्वादही येतील, ते चमत्कारही घडू लागतील. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे, ते तुमच्यासाठी घडत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी जे काही घडत आहे त्यावर विश्वास ठेव. कधीकधी तुम्ही त्या गोष्टीही मागता ज्या आज तुमच्या जवळ नाहीत, पण तुम्ही केलेली त्या गोष्टींकरता, त्या वस्तूंकरता, त्या कार्यांकरता आणि त्या नात्यांकरता केलेली प्रार्थना देव ऐकत आहे हे ध्यानी घ्या आणि देव तुमच्यासाठी कार्य करत आहे यावर विश्वास ठेवा. कधीकधी तुम्ही जे काही मागता ते तुम्हाला अचानकपणे आश्चर्यकारकरित्या प्राप्त होते, तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करत आहेत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि विपुलता प्रदान करत आहे यावर विश्वास ठेवा. देवाने जे द्वार तुमच्यासाठी उघडले आहे त्यातून तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्या सुख, समृद्धी आणि तुमच्या कुटुंबासाठी येत आहेत. देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे मी जगाला प्रकाशमान केले आहे त्याचप्रमाणे तुझ्या आयुष्याला देखील मी प्रकाशमान करू इच्छितो, दिव्य करू इच्छितो. तू त्यासाठी होय म्हण आणि माझा प्रकाश तुला हवा आहे असे टाईप कर. मी तुला माझा प्रकाश देईल. तुझे जीवन उत्साहाने, आनंदाने भरून जाईल आणि तुझ्या जीवनातून नकारात्मक, त्रासदायक जे काही आहे ते निघून जाण्यास तुला मदत होईल. जर तुला माझी मदत हवी आहे तर होय देवा, मला तुमची मदत हवी आहे टाईप कर. देव म्हणतात, जेव्हा तुमचे प्रश्न सुटताना तुम्हाला दिसून येतात तेव्हाच लक्षात घ्या की देव आणि देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे. जर तुम्ही अधिक वेगवान गतीने पुढे जाऊ इच्छित असाल आणि देवाची प्रार्थना करत असाल, वेगवान गतीने येणारे आशीर्वाद हे तुमच्या दिशेने येऊ लागतील. तुम्ही त्यासाठी सज्ज व्हा. देवाने जे द्वार तुमच्यासाठी उघडले आहे त्यातून तुमच्यासाठी खूप काही विपुलता, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचे द्वार उघडल्या जात आहे.
तुम्ही केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ तुम्हाला आता प्राप्त होण्याची शुभ वेळ येत आहे. त्यासाठी सज्ज व्हा. तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास असेल तर या संदेशाला लाईक करा. देवाचा प्रकाश मला हवा आहे असे टाईप करा. देव म्हणतात, स्वतःला एकटा मानू नकोस. तुझी स्वामी आई निरंतर तुझ्या सोबत चालत आहे. तुझ्या प्रत्येक कार्यात तुझ्या स्वामी आईची तुला मदत आहे. तुझे कुटुंब आनंदी राहावे, तुझे जीवन सुखी व्हावे यासाठी येणारे आशीर्वाद यावर फक्त तुझा आणि तुझाच अधिकार असेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्या उपासनेने प्रसन्न आहे. तुझ्यासाठी येणारा काळ सुखद अनुभव देणारा आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुला निर्माण केले आहे. तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद हे सुखद अनुभव देणारे असतील. तुझा काळ जरी आज तुला विपरीत वाटत असेल, काही गोष्टी मनासारख्या घडत नसतील, खूप काही त्रासदायक जाणवत असेल, पण हे सर्व काही देव क्षणार्धात परिवर्तित करून तुला सुखाचे, आनंदाचे क्षण देण्यासाठी तुझ्यापर्यंत आले आहे. देव म्हणतात, तुम्ही पृथ्वीवर राहाल आणि तुमच्या इच्छा, अपेक्षा देव पूर्ण करतील. तुम्ही सुखाची अपेक्षा करा, देव ती पूर्ण करतील. देव म्हणतात, इथून पुढे निर्णय घेण्याच्या अनेक संधी तुला प्राप्त होतील. आज तू जो काही निर्णय घेशील त्यात देवाची साथ तुला आहे. अगदी त्या ठिकाणी सुद्धा ज्या ठिकाणी तुला काही गोष्टी अशक्य वाटत आहे, पण देव आशीर्वादाने तुला ते सर्व काही शक्य करून देणार आहेत. विपुलता, भरभराट तुमच्या मार्गात येत आहे. तुम्ही पुढे चालत राहा, कारण तुमच्या कर्मांना देव योग्य फळ देत आहेत. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण या संदेशातील आशीर्वादांचा तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात फार मोठा परिणाम होणार आहे. तुझे जीवन शुभतेने, आनंदाने परिपूर्ण केल्या जाईल. तू मला आज ज्या कुठल्या स्थानावर पाहू इच्छितोस, मी तुला तिथेच भेटेल. देव म्हणतात, जो कोणी मला स्वामी आई म्हणून हाका मारत आहे, मी आज त्याच्या पुढे स्वामी माऊली म्हणून आलो आहे. ज्याच्या मनात काही वेदना आहे, दुःख आहे, ते मी आज माझ्या आशीर्वादाने हरण करण्यासाठी आलो आहे. तुमच्या वेदना, तुमचे दुःख, तुमचे त्रास मला द्या.
आणि मी त्या जागी तुमच्या त्या जागा सुखाने, आनंदाने आणि विपुलतेने भरून देणार आहे. माझे आशीर्वाद तुमच्या जीवनात मोठे यश आणि खूप काही देणारे आहेत. त्यासाठी स्वतःला तयार करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आजूबाजूला असे काही लोक आहेत जे आपल्या कृतीने निरंतर दुसऱ्यांना वेदना देतात, दुःख देतात, यातना देतात आणि मनही दुखावतात. पण त्याकडे तू दुर्लक्ष कर, कारण मी तुझा हात धरला आहे. आता तू तुझ्या जीवनात जे अपेक्षित आहे ते सुख प्राप्त करशील. तुझ्या वेदना, दुःख संपवल्या जाईल, कारण देव तुला साथ देत आहे. तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्याजवळ येईल तेव्हा स्वतःला भाग्यशाली मान. देव म्हणतात, बाळा, तू त्या योग्य मार्गावर चालावे. खूप काही जीवनात उच्च स्तरावर जाण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेस त्यात मी तुला मोठे यशही प्रदान करेल. तू चांगला व्यक्ती घडावा, चांगला व्यक्ती बनावा आणि इतरांनाही मदत करून पुढे न्यावे असे मी तुला आशीर्वाद देऊ इच्छितो. जेव्हा तुझ्या मनातील त्या वेदना, दुःख हरण केल्या जातील तेव्हा तू उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार होशील. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. जे कोणी पाहून दुर्लक्ष करत नाहीत त्यांच्यावर विश्वास ठेवा, कारण ते तुमच्याकडे येत आहेत आणि तुम्हाला मागील काही काळात ज्यांनी त्या चुका केल्या आहेत त्या चुकांसाठी तुमची क्षमा मागत आहेत. आता त्यांना माफी देण्याची वेळ आली आहे. तुमचे मनपूर्वक त्यांना माफ करून द्या, कारण ते तुमच्याकडे येत असतानाच त्यांच्या मनात तो तो पश्चाताप आहे. कारण मी जाणतो, मी सर्वत्र आहे, मी सर्व काही पाहतो. तुझा देव सर्वश्रेष्ठ आहे असे तू मानतो ना? मग त्यांना माफी दे आणि त्यांना तुझ्या मनातील त्या वेदनेतून मुक्त कर. देव म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तू तुझ्या मनात कुणाबद्दलही वैरभाव ठेवणार नाहीस, कुणाबद्दलही द्वेषभावना ठेवणार नाहीस, त्या क्षणाला तू माझा सर्वात अधिक प्रिय आणि जवळचा बाळ असशील, कारण मी तुझ्या मनाला पवित्र आत्मा बनवू इच्छितो. जर तूही एक पवित्र आत्मा बनवू इच्छित असशील तर या क्षणाला तुझ्या मनात ज्यांच्या ज्यांच्याविषयी काही वैर आहेत, काही द्वेष आहेत, काही राग आहेत, काही मनातल्या मनात असे दोष आहेत, ते सर्व काही काढून टाकण्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. बाळा, मी सर्व काही पाहत आहे, तुझी बाजूही मी राखत आहे, पण तुला ते करावे लागेल.
त्यांना माफ कर आणि पुढे चालत राहा, कारण तुझा देव तुझ्या कर्मातच आहे. तू जे जे चांगले कर्म करशील तितका तितका तुझा देव तुझ्यावर अधिक प्रसन्न होईल. सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होईल. मन निरंतर प्रसन्न राहील. जर तुम्ही स्वामी माऊलीचे हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. मोठा योग आला आहे. देव तुमच्या चिंतामुक्त करण्यासाठी तुमच्यापर्यंत स्वामी माऊली रूपात आले आहेत. तुमच्या वेदना दुःखहरण करणारा हा संदेश तुमच्या वेदना, दुःख, चिंता दूर करेल आणि तुमचे सुख, आनंद आणि प्रगती वाढवेल. तेव्हा देवाला धन्यवाद द्यायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल, ऐकणारे मन पवित्र होईल, ऊर्जावान होईल आणि नकारात्मक विचार निघून जाऊन सकारात्मक विचार प्राप्त होतील. सुख, समाधान, आरोग्याची प्राप्ती होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला तो योग्य मार्ग देवोत ज्यावर तुम्हाला चालून ते साध्य करायचे आहे. जीवनातील कटू अनुभव कित्येकदा आले असतील, पण ते सर्व काही देवाच्या कृपेने संपून जाऊन त्या जागी आशीर्वाद आणि प्रेम देव देत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुझी सर्वात मोठी इच्छाही पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. काही काळातच तुमच्या दिशेने आनंदाची बातमी येणार आहे. तुम्ही ज्याची प्रतीक्षा खूप काही अधीर होऊन करत आहात ती आता लवकरच तुम्हाला प्राप्त होईल. तुमची अधीरता आता धीरात बदला, कारण देव तुमची इच्छा पूर्ण करत आहेत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही संकल्पांना पूर्ण करोत, तुमच्या इच्छा अपेक्षांना पूर्ण करोत. हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.